नमस्कार. आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मांजरवाडी या ठिकाणी खुनाचा प्रकार झाल्याचा घटना घडली आहे, याबाबत काय सांगाल?
कैलाश पवार म्हणून जो मयत आहे तो 36 वर्षाचा आहे. तो आज मांजरवाडी या ठिकाणी अंत्यविधीसाठी आला होता, परंतु एक वर्षापूर्वी त्याच्या नातेवाईकाच्या लग्नामध्ये डान्स करत असताना आरोपित आणि मयत यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली होती. त्याचा राग मनात धरून मंगल पवार, सुनील पवार व त्याचे इतर दोन साथीदार यांनी आज रोजी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तो असताना त्याला हॉटेलमधून चहा पित असताना बाहेर बोलवून त्याच्यामध्ये सुनील मारुती पवार यांनी छातीत वार केलेला आहे आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यापैकी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन योग्य तो तपास केला आहे आणि त्या तपासामध्ये मंगल मारुती पवार आणि सुनील मारुती पवार हे केंदूर गावातून त्यांना तात्काळ ताब्यात घेऊन पुढील कारवाई आम्ही करीत आहोत.
सर, घटनास्थळी काही इतर काही प्रकार घडला काय?
घटनास्थळी चाकूचा ह्या सुनील मारुती पवार यांनी वार करून मयत जो कैलास आहे त्याच्या छातीत वार केलेले आहेत आणि चाकू आणि हत्यार घेऊन तो पळून गेलेला आहे, परंतु तो ताब्यात घेतलेला आहे. आता पुढील कारवाई आम्ही करीत आहोत.
याच्यात एकच आरोपी आहे का?
नाही, याच्यामध्ये 3 आरोपी आहेत. 3 आरोपी आहेत, तिन्ही सख्खे भाऊ आहेत. पूर्वीच्या भांडणाच्या रागाच्या कारणावरनं त्यांनी त्या कैलास पवारचा खून केलेला आहे आणि हे घिसाडी समाजाचे आहेत. त्यापैकी 2 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत.
आज मांजरवाडी या ठिकाणी खुनाचा प्रकार घडलेला आहे, तर तुम्ही त्या खुनाबाबत इथे फिर्याद दाखल केलेली पोलीस स्टेशनला. आपलं नाव काय आणि काय सांगायला पाहिजे?
माझं नाव विकास बाळू साळुंके. तर आम्ही मांजरवाडी येथे एक अंत्यविधीसाठी गेलो असताना तिथं सुनील मारुती पवार, मंगल मारुती पवार त्यांचे बंधू हे तिघ जण तिथं आले होते. तर एक जुना वाद होता थोडासा, क्षुल्लक कारणावरनं त्यांनी तिथं आज अंत्यविधीला आले. आल्यानंतर आम्ही चहा पित असताना त्यांनी चहा पिऊन बाहेर येत होतो हॉटेलच्या. तिथे बाहेर आल्यानंतर त्यांनी डायरेक्ट दाजीच्या छातीत चाकू घातला. म्हणजे कैलास गुलाब पवार, सुनील मारुती पवार आणि मंगल मारुती पवार.
काय आणि कुणी त्यावेळेस तुम्ही
आम्ही तिथे सगळे होतो, मी स्वतः होतो.
मग त्यावेळेस तुम्ही काय नक्की काय
त्यांना दाजींना चाकू लागल्यानंतर ना आम्ही त्यांना डायरेक्ट हॉस्पिटलला घेऊन आले, इथे जोशी हॉस्पिटलला. मग तोपर्यंत ते ऑफ झाले होते.
पोलिसांकडे काय तक्रार केली होती?
पोलिसांना हेच की असं असं मर्डर झालेलं आहे.
आमचं असं म्हणणं आहे का पोलिसांनी पण त्यांना अटक करून काय असेल ते पोलिसांमार्फत त्यांना काय असेल ते शिक्षा द्यावी.
आणि
आमची स्वतःची अशी इच्छा आहे का त्यांना जन्मठेपची शिक्षा द्यावी.
जे खून करून पळून गेले ते तुमचे कोण लागतात?
ते जवळचे नाही, म्हणजे नातेवाईक आहेत पण लांबचे आहेत, आमच्या समाजातले.
समाजापैकी ते.
समाजापैकी, पण एक छोटासा क्षुल्लकच्या कारणावर ना त्यांनी डायरेक्ट अंतिम निर्णय घेतला.
पोलीस प्रशासनाला तुम्ही काय
आमची एकच विनंती आहे की आता सध्या म्हणजे जे मयत झालेत आमचे राजे कैलास गुलाब पवार यांच्या माग म्हणजे त्यांची मंडळी, त्यांची पोरं खूप लहान लहान आहेत, तर पोलीस प्रशासनाने संपूर्ण आम्हाला जी पाहिजे म्हणजे जे कायद्यानुसार जी काही मदत असेल ती संपूर्ण करावी, एवढंच इच्छा आहे.